मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या घरच्या बाप्पाच्या दर्शनासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सहकुटुंब दाखल झाले आहेत. उद्धव ठाकरे जवळपास बावीस वर्षाच्या कालावधीनंतर राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दाखल झाले. राज ठाकरे यांच्या घरी आज गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानंतर सकाळी साडेबारा वाजताच्या सुमारास उद्धव ठाकरे शिवतीर्थावर दाखल झाले. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या निवासस्थानातील बाप्पांचं मनोभावाने दर्शन घेतलं. त्याचबरोबर आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील काकांच्या घरातील बाप्पाचं दर्शन घेतलं. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यासोबतच रश्मी ठाकरेंनी देखील बाप्पांचं दर्शन घेतलं. राज्यभरात गणपती बाप्पाचं आगमन झालं असून महाराष्ट्रात गणेश चतुर्थीचा मोठा उत्सव आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत अमित ठाकरेंचा पराभव करणारे महेश सावंत यांनी देखील दोन भावांच्या भेटीवर प्रतिक्रिया दिली आहे.
कारण आज राज ठाकरे यांच्या घरी उद्धव ठाकरे स्वतः आले, तुम्ही सुद्धा आतमध्ये होतात. काय एकूण आतमध्ये माहोल होता, काय काय झालं तुम्ही सांगा.
मराठी आणि हिंदुत्वाचा आजचा दिवस मोठा आहे. गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांचा आनंदाचा दिवस आहे आणि गणपतीला आपण म्हणजे राजकारण कधी करत नाही, सदिच्छा भेट गणपतीचा दर्शन घेतो. आज उद्धव साहेब स्वतः राजसाहेबांकडे गणपतीच्या दर्शनासाठी आलेले, आम्ही त्यांच्यासोबत होतो आणि अतिशय खेळीमेळीचा वातावरण होता. सगळे मनसेनेतले सगळेच नेते होते, शिवसेनेचे आम्ही स्वतः मी होतो, शाखाप्रमुख अजित कदम होता. आम्ही साहेबांचा म्हणजे बाप्पांचं दर्शन घेतलं, साहेबांबरोबर ते भेटून आम्ही निघालो.
काही राजकीय चर्चा झाली
नाही? मी राजकीय चर्चा आजची राजकीय चर्चा नव्हती. आज ते बघा, एका भावाकडे गणपती होता, दुसरा भाऊ दर्शनासाठी आलेले, एवढंच. बाकी हा खूप वर्षानंतरची भेट आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा बरं वाटलं.
खूप वर्षानंतरची
राजसाहेबांच्या गणपतीचं दर्शन घेऊन सुद्धा खूप बरं वाटलं.
काय आवडते खाद्यपदार्थ केलेले?
नाही, काय जेवलो आम्ही, जेवलो म्हणजे नाश्ता केला आम्ही राजसाहेबांकडे.
आवडते खाद्यपदार्थ
उद्धवजींचे आवडते
काय काय?
नाही नाही, मी उद्धव साहेब आणि राजसाहेब पूर्ण फॅमिली आतल्या खोलीत होते, आम्ही बाहेर गणपतीच्या ठिकाणी होतो.
पण इतक्या वर्षानंतर असं एकत्र पाहणं हे
नाही, पण झालं ना कधीपासून सगळे पाच पाच तारखेला आपला मेळावा झाल्यानंतर भरपूर वेळा आपण एकत्र आलो आणि आता भविष्यात एकत्रच यायचं आहे ना.
तीसरी बार है दोनों भाई समोर बघा जो है वो देखे गए हैं, कहीं ना कहीं नजदीकियां पारिवारिक रूप से तो
नहीं नहीं भाई देखो कैसा है, भाई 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 का कुछ भी होने दो, साथ में ही रहते. वैसे भाई भाई साथ में आए गणपति दर्शन के लिए.
बी एम सी के चुनाव में
वो भी वो हमारे सब नेते लोग गण है ना, वो सब सोचते हैं बी एम सी, महाराष्ट्र का इलेक्शन, देश का इलेक्शन जो भी है वो हम तो छोटे कार्यकर्ते हैं, यहाँ पे हम कोई डिसीजन नहीं लेते और हम बोलने का हम हमारे वरिष्ठ नेता हैं वो बोलते हैं वहाँ पे.
लेकिन आपको लगता है दोनों को साथ आ जाना चाहिए?
पूरा महाराष्ट्र, मुंबई की, भारत की सबकी मांग है, दोनों साथ आना चाहिए.
पुढे जाऊन एकत्र राहायचंय असं तुम्ही आता म्हणालात, एकंदरीत काही युतीच्या
नाही नाही युती मी सांगतो ना, हे डिसिजन आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते घेत नाही. हे डिसिजन आमच्याकडे आम्ही आदेशाचे पालन करतो.
वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार भविष्यात.
पण जसं तुम्ही म्हणालात की दोन नेते एकत्र पाहणं हे आमच्यासाठी सुखद आहे, तसं कार्यकर्ता म्हणून
नाही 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 ऐका, मी बोललो मराठी माणसांसाठी हे दोन नेते एकत्र येणे सुखद बात आहे हे म्हटलं मी.
हा, पण मग कार्यकर्त्यांची मनं जुळली आहेत का खाली?
कार्यकर्त्यांची मनं नेहमी जुळलेली असतात आणि मनसैनिक आणि शिवसैनिक काय वेगळे नाहीत, भाऊ भाऊच आहेत.